हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या मना रे या कार्यक्रमाच्या आजच्या नव्या कोऱ्या भागात मी Ankita तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते.
<laughs> येस. Shraddha, आजचा आपला विषय आपण थेट तिकडे जाणार आहोत, त्यामुळे सांगून टाका.
हो. <laughs> हो, आजचा विषयच तसा आहे माहितीये का, की थोडंसं ते असं स्ट्रेट फॉरवर्ड असलं पाहिजे.
<laughs> येस.
तर आज आपण बोलणार आहोत Acceptance या विषयावर.
येस. कोणत्याही गोष्टीचा, छोट्या मोठ्या, आपल्या आयुष्यात घडलेली खूप वाईट एखादी गोष्ट किंवा अगदी छोटीशी गोष्ट सुद्धा, की एखाद्या स्पर्धेत मला बक्षीस मिळालं नाही, इथपासून ते एखादी व्यक्ती गेली इथपर्यंतचा हा स्पेक्ट्रम आहे नव्हे, नाही का? म्हणजे आपल्याला असं आत्ता वाटेल बोलताना, मलाही वाटलं पटकन की शी आपण काय कंपॅरिझन करतोय, पण त्या त्या वेळेला त्या त्या गोष्टीचं दुःख तेवढंच असतं.
तुला असं म्हणायचंय का की Acceptance हा फक्त दुःखाचाच असायला पाहिजे? असं नाहीये.
ओके.
हा.
पण म्हणजे आनंदाचा Acceptance हा काय असतो?
हो, तो पण असतो, स्वतःच्या लिमिटेशनचा असतो Acceptance.
हम्म हम्म.
किंवा समोरच्याला स्वातंत्र्य आहे ह्याचा पण Acceptance असतो. काहीतरी स्वीकारणं हे फक्त दुःखापर्यंत नाहीये, त्याला तिथपर्यंत बाउंड ठेवू नकोस.
हा. हम्म हम्म.
मला नव्हतं माहिती तुझी व्याख्या अशी आहे ते.
मला पटकन Acceptance असं म्हटल्यानंतर एखादी वाईट गोष्ट आणि तिचं दुःख होऊन एका पॉइंटला जिथे आपण येतो ना की हा ठीक आहे, हे झालं, आता पुढे, एवढंच पटकन माझ्या डोक्यात आलं. हे खरंय.
हा, कारण आपल्याला तिथे जड जातं म्हणून फक्त ते आठवलं तुला.
Possible, possible.
पण असं नाहीये, सगळ्याच गोष्टींचा Acceptance असायला हवा, चांगल्या वाईट सगळ्याच.
हम्म हम्म. येस. हम्म हम्म हम्म.
चांगल्या वाईट आणि मर्यादा ह्या तिन्ही गोष्टींचा Acceptance असायला हवा, की हे मला जमत नाहीये किंवा हे मला जमणार नाहीये.
येस. हम्म हम्म.
ओके.
पण Acceptance येतो म्हणजे नक्की काय होतं? त्या गोष्टीतली जी काही मूलभूत भावना आहे, आता मी दुःख नाही म्हणणार फक्त.
हा, आपल्याला प्लेन Acceptance म्हणजे काय?
करेक्ट, करेक्ट. म्हणजे दुःख असेल, आनंद असेल, त्या भावनेचं नक्की काय झालं म्हणजे Acceptance आला असं म्हणायचं.
आपण घरामध्ये भांड्यावर एक असा चमचा मारला तर काय होतं, एक असा ध्वनी होतो आणि तो असा खूप वेळ रेंगाळत राहतो.
हा, बरोबर. हो हो.
हां.
भांड जमिनीवर पडलं, टिंग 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 असं होतं.
हां. त्याच्या हा, तर हा जो लिंगरिंग साऊंड आहे ना, कधी कधी काय होतं माहिती का, की आपल्या मनाविरुद्ध जी काही घटना घडली त्याचं ना असं खूप वेळ मनात राहत असतं.
हा हा. बरोबर बरोबर.
आणि मग ते जेवढा वेळ मनात आहे तेवढा वेळ ते कंपनं पण तयार करत असतं.
हम्म हम्म
तर त्या कंपनांचा त्रास होत असतो जर ती वाईट गोष्ट असेल तर.
हम्म. बरोबर.
Acceptance म्हणजे काय, तर हे असं घडलंय आणि आता हे मला बदलता येणार नाहीये, या लेवलला पोचणं.
हा. हम्म. हा.
म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे ते समजावून देता येऊ शकतं.
ओके.
आपण जसं पुढे बोलत जाऊ त्याबद्दल तसं तसं ते येईलच.
बरोबर.
पण सध्या तरी मी असंच सांगते की एखादी गोष्ट घडली आहे, तिच्या चांगल्या आणि वाईट परिणामासकट हे असं घडलंय हे आपल्या जागृत मनाला स्पष्ट शब्दात सांगणं.
हं. हं. बरोबर.
मी स्वतः माझ्या मनाला सांगणं की मला गणितामध्ये कमी मार्क पडलेले आहेत, हे पडलेलेच आहेत, हे मी समजावून सांगणं स्वतःला, याला म्हणायचं Acceptance.
हां. हं, हं. हं, हं.
मग मी जे म्हणते ना की त्याची कंपन वगैरे, मग परीक्षकांनी पेपरच तपासला नाही, माझ्यावर जगाने कसा अन्याय केला, हे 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 जे घडतं ते कंपन आहे.
<chuckles> हो. करेक्ट.
तर ती कंपनं बंद करून हे असं घडलंय हे म्हणणं म्हणजे Acceptance आहे.
हं. हां.
मग त्याचा पुढे काय करायचं हा वेगळा भाग.
बरोबर.
आता तू म्हणतेस तसं अगोदर सगळ्यात जास्त अवघड काय जातं पचवणं, तर अपयश आणि मनाविरुद्ध घडलेल्या गोष्टी, मनाला आलेले वाईट अनुभव आपण असं म्हणूया.
बरोबर. हां, हां.
जखम म्हणण्यापेक्षा आलेले वाईट अनुभव, कारण ते अनुभवच ती जखम करत असतात.
बरोबर, बरोबर.
तर आता आपण अगोदर याच्याबद्दल बोलूया.
हं.
काय होतं, आता छोटं उदाहरण घेऊया की कोणाशी तरी आपली मैत्री असते आणि आपल्याला असं वाटत असतं की माझ्या मैत्रिणीनी असं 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 वागावं, अशा माझ्या अपेक्षा असतात.
हां.
पण ती स्वतः एक व्यक्ती आहे, तिचे स्वतःचे विचार आहेत आणि त्याच्यानुसार ती तिच्या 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 गोष्टीनुसार ती वागतीये. मग एक वेळ अशी आली की तिचं जे स्वतःचं वागणं आहे, जे तिला पटतं आणि जे तिच्यासाठी महत्त्वाचं असं तिला वाटतं, पण ते मला त्रासदायक असं आहे असं मला वाटतं.
हां, हां.
आणि जेव्हा ते कळतं की ही अशी वागली, तेव्हा मला तो एक असा धक्का बसलेला असतो, माझा अपेक्षाभंग झालेला असतो की मला असं वाटलं होतं की ही अशी वागेल, पण ही तर काहीतरी वेगळंच वागली.
हं. हं, हं.
बरं, हे कधी कळलंय? वागून झाल्यावर कळलंय.
हो, हो.
वागण्यापूर्वी कळलंय का?
बरोबर.
नाही.
<chuckles>
मग खरं तर इथं एक्सेप्ट करण्याशिवाय दुसरा काही पर्याय आहे का बरं आपल्याकडे?
हं.
नाही. आपण काय करतो माहिती का, असं जेव्हा काहीतरी घडतं तेव्हा आपण काय करतो, असं घडलंच कसं, इथून सुरुवात करतो.
हं. बरोबर, बरोबर.
अहो ते घडलंय.
हं, हं.
एक तर आपण असं घडलंच कसं याचा विचार करतो. दुसरं काय करतो, असं माझ्याबरोबरच का घडलं.
हो.
मग तिसरं, असं माझ्याच बरोबर घडत असतं.
हो, हो.
मग चौथं, माझं नशीबच कसं वाईट आहे.
आपण ते पॅटर्न शोधायला लागतो त्याच्यामध्ये. बरोबर.
हा, आणि मग ती कंपनं, तो जो लिंगरिंग असा जो साऊंड आहे तो कसा हा यायला लागलाय बघ. म्हणजे एक मोठा आघात झाला, मग त्याचे आपण छोटे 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 गोळा करत राहिलो आणि मग ते वाजतच राहतं कानामध्ये.
बरोबर. हं.
आणि मग ते जोपर्यंत तुम्ही जागृत ठेवाल, तो जो मुद्दा आहे, कळीचा मुद्दा तुम्ही जागृत ठेवलाय ना तिथे, ती अशी धुनी रमा के बैठे हो आप, तर त्याच्यातनं धूर येत राहणार आणि तो तुमच्या डोळ्यात जाऊन तुमच्या डोळ्यातून पाणी काढणार.
हां. हं. हो, हो. बरोबर. हं,
तर हे घडत राहतं मध्ये सतत.
हो, हो.
आणि मग आपण काय करतो की ती जी नको असलेली घटना घडली आहे किंवा नको असलेला अनुभव असा आपल्या आयुष्यात आपल्याला आलाय, ती भावना जागी झाली आहे, तिच्या आपण रियाजाला बसतो की माझ्याबरोबर असं झालं, व्हायला नको होतं, मग मी जे सांगितलेल्या सगळ्या गोष्टी,
हं. हो, माझ्याच बरोबर होतं नेहमीच.
हा, मग तुम्हीच त्या जखमेवरची खपली काढून टाकताय रोज सकाळी.
बरोबर, बरोबर.
तुम्ही जे घडून गेले ते नाहीच बदलू शकत.
हं.
त्यापेक्षा तुम्ही ते एक्सेप्ट केलं की आपण काहीतरी शिकतो, अवेअरनेस येतो की असंही होऊ शकतं आणि मग मी पुढच्या वेळेला या माणसासोबतच इतर माणसांशी वागताना पण या पॉइंटच्या बाबतीत जागृत राहीन.
हं. बरोबर. हं, हं.
इथं काय केलं आपण, आलेल्या अनुभवातून आपण त्याला एक्सेप्ट केलं आणि मग आपण पुढे जाऊन यातून काय करू शकते किंवा यातून मी काय शिक्षण घेऊ शकते, धडा काय घेऊ शकते याचा विचार आपण केला.
करेक्ट. हं. हो, हो. बरोबर.
पण मग हे एक्सेप्ट केल्याशिवाय घडत नाही. एक्सेप्ट केलं नाही तर तुम्ही काय कराल, आणखीन रसातळाला, आणखीन रसातळाला, आणि मग तुम्ही स्वतःवरचा विश्वास गमावणार, समोरच्यावर तुम्ही कधीही विश्वास ठेवू शकणार नाही, या गोष्टी घडायला लागतील.
हं, हं. हं.
म्हणून एक्सेप्ट करणं. आता हे झालं वाईट अनुभवांच्या बाबतीत.
हां.
पण काही गोष्टी, आता तू उदाहरण देतानाच सांगितलं होतंस की परीक्षेत नापास होणं ते एखाद्या व्यक्तीचं हे जग सोडून निघून जाणं, जवळच्या व्यक्तीचं.
हं. हं.
हे बघ, आपण जेव्हा प्रेत बघतो ना, आपला काही संबंध नसला तरीही आपण अरे रे म्हणतो.
हो.
मग आपण बघ त्यात पण कसे शोधतो बरं का, की पहिला प्रश्न असतो, आपण जर कोणाचं प्रेत चाललेलं दिसलं तर आपण विचारतो काय वयाची होती हो ती व्यक्ती.
हं, हं.
मग आपण म्हणतो म्हातारा माणूस होता. अच्छा, मग म्हणजे आपल्याला माहिती असते की त्या माणसाची इथली बेरीज वजाबाकी, इथले आनंद दुःख सगळं पाहून झालंय, जगून झालेलं आहे आणि ती गेली.
बरोबर.
मग आपल्याला त्याचं वाईट नाही वाटत.
बरोबर. हं.
पण जर एखादी मधल्या वयाची किंवा ज्याच्यावर कोणीतरी अवलंबून आहे असं कोणीतरी गेलं की आपल्याला त्या ठिकाणी हळहळ वाटते.
हो.
बरोबर आहे. मग काय होतं माहिती का, बघ तिथे पण Acceptance आहे हां, की म्हातारा माणूस गेला तिथे आला की नाही लगेचच Acceptance.
हं, हं. हो, हो.
मग आपल्याला इतकं वाईट वाटत नाही. जाणं तर सगळ्यांचंच वाईट आहे, पण आपण म्हणतो की अच्छा ठीक आहे चला झालं होतं.
अर्थात, अर्थात.
किंवा बघ 50च्या पुढचं पण कोणी जर गेलेलं कळलं तर आपण पहिला प्रश्न विचारतो त्यांच्या घरातले कोण काय करतात, मुलं काय करतात, नोकरीला वगैरे म्हणलं की असायला पाहिजे होते पण आता काय करणार, पण ठीक आहे बाबा मुलं तरी सगळी व्यवस्थित.
हो. हं. हो, हो.
कळलं? तर आपण असा अजाणतेपणे तो Acceptance आणण्याचा प्रयत्न करत पण असतो.
बरोबर, बरोबर.
पण असा मृत्यू जेव्हा आपण बघतो तेव्हा होतं काय की मग बिरीव्हमेंट म्हणतात हां या गोष्टीला.
हं, हं.
बिरीव्हमेंट म्हणजे काय, तर आपल्याला मुळात हेच स्वीकारावं असं वाटत नाही की ती व्यक्ती गेली.
हं.
ज्याच्यावर आपण डिपेंडंट असतो मानसिकदृष्ट्या.
हो. बरोबर.
आता बघ, भलेही Acceptance या विषयावर बोलत असलो तरी पण मी अगदी कोरडेपणाने असं नाही म्हणू शकत की तुम्ही एक्सेप्ट करा आणि मोकळे व्हा.
असं नाहीच होऊच शकत नाही.
आणखीन एक, आता मी याच क्षेत्रात आहे म्हणून सांगते, आणखीन एक असं क्षेत्र आहे की जिथे Acceptance आणण्यासाठी आम्हाला फार झगडा द्यावा लागतो.
हां. हं. हं.
ते म्हणजे एखाद्या पालकाला जेव्हा कळतं की आपलं मूल बौद्धिकदृष्ट्या दिव्यांग आहे किंवा अगदी 18-19 वर्षाच्या मुलाला स्किझोफ्रेनिया झालाय, हे जेव्हा आईवडिलांना सांगावं लागतं किंवा कुठले तरी दुर्धर आजार होतात तेव्हा जेव्हा ते सांगावं लागतं ना, तेव्हा सुद्धा फक्त मृत्यूच्या वेळेला नाही तर यावेळेला सुद्धा ते इतके भयंकर असतात ना की कधी कधी तर ते मान्यच केलं जात नाही.
ओह! बरोबर. हं. बरोबर. हं.
तर ह्या गोष्टी फक्त तिथे नाही आहेत, इकडे पण आहेत.
हं, हं.
एखादी गोष्ट आयुष्यावर जितका मोठा आघात करणारी आहे ना, उद्ध्वस्त करणारी आहे ना, तितका तिचा Acceptance यायला वेळ लागतो.
हं. बरोबर.
मग तिथे आपण मागे बोललो होतो बघ, काळ हे औषध आहे का, तर इथे काळ हे औषधच वापरावं लागतं.
हो, हो.
आता इथे औषध कसं आहे काळ, तर जसे जसे दिवस जातील तसे तसे आपल्याला ती गोष्ट पचवायला वेळ लागतो.
हं. बरोबर.
पचवायला म्हणजे काय, तर हळूहळू आपल्याला त्या दुःखासकट जगण्याची सवय लागते.
हां, हां.
ती व्यक्ती गेलीये आणि त्या पोकळीसकट जगायचंय, मग ती पोकळी मी कशा प्रकारे भरू शकते ह्याला वेळच जावा लागतो.
हं. अर्थात.
त्या माणसाच्या मनाला झालेली जी जखम आहे ती थोडीफार भरून येण्यासाठी वेळ द्यावाच लागतो.
हं, हं.
आणि मग कदाचित पुढे जाऊन त्या गोष्टीचा थोड्याफार प्रमाणात Acceptance येतो.
हं.
म्हणजे बिरीव्हमेंट मी जी संज्ञा वापरली ती साधारण आम्ही सायकोलॉजिकली 1 वर्षापर्यंत वगैरे आम्ही तो काळ मानतो.
हो. Okay, okay.
पण त्याच्यानंतर तुम्ही त्यातून बाहेर आलं पाहिजे.
हं.
हे व्यक्तिपरत्वे आहे Acceptance आणणं. आता या मोठ्या गोष्टी आहेत, मी मुद्दाम अगोदर हे का घेतलं तर या गोष्टींना वेळ जावा लागतो.
येस.
या गोष्टी समाजालाही मान्य आहेत की तुम्हाला वेळ द्यायला हवा.
हो, हो. बरोबर.
पण आपण आयुष्यात आपल्या घडणाऱ्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्यांना पण आपण वेळ घालवतो आणि त्याचा परिणाम फक्त तुमच्यावर होत नाही तर इतरांवर पण होतो, ज्यांच्याबरोबर तुम्ही काम करता, ज्यांच्याबरोबर तुम्ही उठबस करता, म्हणजे तुमची सामाजिक नाती आणि तुमची व्यावहारिक नाती, तुमच्या ऑफिसमधली माणसं आणि तुमचे जिवलग, या तिन्ही वर्तुळात जी माणसं येतात तुमच्या, त्या सगळ्यांना तुम्ही जर एक्सेप्ट नाही केलं तर त्याचा त्रास होतो.
प्रचंड. हं. बरोबर. हो.
एका वेळपर्यंत सगळे ओके, त्याच्या आयुष्यात असं झालंय, ठीक आहे, तो तसा वागेल, असं थोडे दिवस तुम्हाला एक्सक्यूज मिळतं.
हं, हं. हो.
पण काही दिवसानंतर लोक त्याचं रोजच आहे, हा रोज मरे त्याला कोण रडे असं.
त्याचं रडगाणं सुरूच असतं. हं. बरोबर.
आजकाल ना ब्रेकअप नावाची जी गोष्ट आहे,
हो, मी आता त्याच्यावरच येणार होते किंवा सिमिलर गोष्टींबद्दल. हां.
ब्रेकअप म्हणजे एका मुलाचं आणि मुलीचंच नाही, दोन जिवलग मित्रांचं असू शकतं, मैत्रिणींचं असू शकतं, दोन भावांचं, बहिणींचं नातं खूप वाईट प्रकाराने तुटणं आणि अगदी घट्ट जवळ असलेली माणसं दूर जाणं, याला आपण ब्रेकअप म्हणूया, नात्याचं ब्रेकअप म्हणूया आपण.
बरोबर. एक्झॅक्टली, एक्झॅक्टली. हां. एक्झॅक्टली. हां, हां.
तर जेव्हा असं घडतं, एक क्लोजर दिलं की Acceptance आला की संपलंय हे नातं.
बरोबर. हं.
एक्सेप्ट कसं करायचं हे पण सांगतेय मी.
Yes, yes.
म्हणजे प्रत्येकाची स्टाईल वेगळी असू शकते, की कोणाला वेळ लागू शकतो, कोणाला वेळ लागत असेल तर घ्या आणि वेळ द्या पण.
अर्थात. हो, हो.
पण at the same time acceptance हा आपोआप येत नाही, तुम्हाला काहीतरी करावं लागेल.
बरोबर. हो.
अल्बर्ट एलिस म्हणतो नेहमी, मूव्ह your buts, त्याशिवाय काही होणार नाहीये.
<laughs> करेक्ट.
हां,
श्रद्धाताई, मला आठवतंय, थोड्याशा लाईट विषयाकडे येते.
बरं.
मी 5वी 6वीत असताना मला वाटतं मी गाण्याची तिसरी परीक्षा दिली होती आणि माझी परीक्षा आमच्या क्लासमधल्या सगळ्यांपैकी सगळ्यात चांगली झाली होती आणि फॉर अ फॅक्ट मला हे माहिती होतं.
हं. हं. हं.
पण जेव्हा मार्क आले तेव्हा मला सगळ्यात कमी मार्क होते आणि मला हे इतकं त्रासदायक झालं होतं की अरे आपण आपले 100% दिलेत, मग समोरच्याला आपल्यामध्ये असं काय आढळलं की त्याने आपले इतके कमी केले मार्क.
हं. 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 हं.
आता इथे असं होतं की ती व्यक्ती कुठेच माझ्या परिघात नव्हती आणि मला आठवतंय मी आठवडा 2 आठवडे मी त्या दुःखात होते की इतके कमी मार्क मला दिलेच कसे, त्यांनी मुद्दामच केलं किंवा त्यावेळेला माझा आवाज बसला होता, मग शी माझा आवाज आत्ताच का बसला, हे माझ्याच बरोबर का होतं, ह्या सगळ्या फेजेसमधनं मी गेले, प्रचंड रडारड केली, प्रचंड घरच्यांचं डोकं खाल्लं. आणि शेवटी मला आठवतंय माझ्या आजोबांनी मला बसवलं बाजूला, ते मला म्हणाले हे बघ झालंय ना, वाईट वाटलं ठीक आहे, रड, आता तुला काय करायचंय.
हं.
आणि तेव्हा मला प्रचंड राग आला होता त्या सगळ्या परिस्थितीचा, विषय की मी आता परीक्षाच देणार नाही.
हं. हं. हं.
हां, ते असं होते की बरं ठीक आहे, नाही द्यायच्यात ना तुला परीक्षा, कुणीही तुला असं सांगणार नाही की तू परीक्षा देत राहा, बस तुला गाणं शिकायचं आहे ना, म्हटलं हो, बर गाणं शिकत राहा.
हं. हं. हं.
आणि मला आठवतंय तो जो एक काय म्हणतो आपण असर्शन होतं ना की I am with you, त्यातला जो तुला त्रासदायक होणारा भाग आहे तो आपण काढून टाकू, त्यातलं जे सृजन आहे ते आपण सुरू ठेवूया.
हं.
आणि त्याच्यानंतर मला हे मॅटरच करायचं बंद झालं की कुणीतरी माझ्या गाण्याचं इव्हॅल्युएशन कसं करतंय.
बरोबर.
तिथे जो एक थेट त्या माणसाने नाही पण आजूबाजूच्यांनी दिलेला जो सपोर्ट होता तो किती महत्वाचा असतो हे आता तुम्ही बोलत असताना मला तिथे मागे कुठेतरी कनेक्ट झालं की हे होतंय, तुला वाईट वाटतंय हे मला मान्य आहे आणि मला कळतंय, पण आता आपण ते बदलू शकत नाही, त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आपण ट्वीक करू शकतो.
बरोबर. आता आपण जर असं शैक्षणिक Acceptance कडे येऊया का?
अगदी.
हा, आता तू म्हणालीस म्हणून मला हा असं आठवलं. बघ, बऱ्याच विद्यार्थ्यांच्या बाबतीत असं घडतं की त्यांना असं वाटत असतं की आपण खूप चांगलं केलेलं आहे आणि आपल्याला छान मार्क्स, आजकाल सगळ्या गोष्टी मार्कांवरच येतात, त्यांना असं वाटतं आणि अचानक असा मोठा बॉम्ब पडलेला असतो आणि खूपच कमी मार्क पडतात.
हो. हो. बरोबर.
तर काय होतं की मी जो परफॉर्मन्स देते आणि त्या परीक्षकाला जो एक्सपेक्ट आहे त्याच्यामध्ये जर डिफरन्स असेल तर तो त्याच्या दृष्टिकोनातून, म्हणजे मला भरतनाट्यम येतं आहे आणि मी भरतनाट्यम करते आणि माझ्या परीक्षकाला एक्सपेक्ट आहे की मी ओडिसी करावं, तर तो मला 0च मार्क देणार आहे.
हां. हां. बरोबर. बरोबर.
असं झालंय का हे बघावं.
हां, हां.
आणि आणखीन काय आहे तर आपण काय म्हणतो माहिती का, मी असं वागलेच कसं, हा इरॅशनल थॉट आहे.
हो.
म्हणजे आपण ना आपल्यालाही दुसऱ्यांना माफ करतो ना, तसं आपण आपल्यालाही माफ करायला हवं की मी पण चुकू शकते, मी पुढच्या वेळेला सुधारेन. परीक्षेसाठी आपण नाही आहोत, तर त्याचा बाऊ करू नये.
बरोबर.
आणि सगळ्यांमध्ये सगळ्या काही क्षमता नसतात. हा Acceptance, आणि Acceptance आला की अडॅप्टेशन येतं, आणि अडॅप्टेशन आलं की तुमच्यामध्ये येते हो मी करू शकतो ही पॉझिटिव्हिटी, आणि मग आयुष्यातला आनंद.
येस.
आपला अल्टिमेट गोल काय आहे तर आपल्याला समाधानात आनंदात जगायचं आहे.
येस. श्रद्धाताई, शेवटचा प्रश्न, की आत्तापर्यंत आपण Acceptance या गोष्टीबद्दल पूर्ण पॉझिटिव्हली बोललोय की पुढे जाण्यासाठी ती गरजेची आहे, पण अशाही काही गोष्टी आहेत का की ज्यांचा Acceptance आपल्याला कधीही येता कामा नये, कारण तो येणं हे डेंजरस आहे?
हो, आहेत आहेत. हो हो, आहे आहे आहे.
कोणत्या गोष्टी आहेत त्या?
बघ, आपली सेल्फ इमेज जर डिस्टॉर्ट झालेली असेल, मी गरीब, मी बिचारी, माझं काही नाही होऊ शकत, याचा जर Acceptance आला तर काय होईल, बरोबर?
हां. <laughs>
तर याचा तुम्हाला Acceptance कधीच नाही आला पाहिजे. सेल्फ पिटी म्हणजे मी कशी दुबळी आहे, मी कसा पावर गरीब, नाही, मी मी आहे, मी कधी चांगला आहे, मी कधी वाईट आहे, मला माझी मतं आहेत, ती मला प्रांजळपणे मांडता यायला हवीत, मी ते मांडेन.
हो.
आणि जर मला मांडता येत नसेल तर मी अशीच आहे, नाही यायला पाहिजे.
याचा Acceptance नाही येता कामा.
या गोष्टीचा Acceptance is not acceptable.
क्या बात है. <laughs>
<laughs> तर ज्या गोष्टी त्रासदायक आहेत त्यांचा Acceptance आणावा, त्या अडॅप्ट कराव्यात आणि नवीन काहीतरी सृजन करण्याचा प्रयत्न करावा.
श्रद्धाताई, आजच्या भागाचा एंड तुम्हीच करून टाका.
तर आपणही Acceptance घेऊया की आता आपली वेळ संपत आलेली आहे, हे एक्सेप्ट करूया.
येस. <laughs>
आणि म्हणजे मग आता हे आपल्याला अडॅप्ट करून नवीन विषयाकडे जाण्याची तयारी करता येईल.
Yes, perfect, very well said.
Yes. So पुढच्या वेळेला अशाच कुठल्या तरी नव्या विषयासोबत भेटतच राहूया. तोपर्यंत आमचे पूर्वीचेही माझ्या मनारेचे सगळे भाग ऐका. त्याबद्दल कितीही जुना असला तरी आताही प्रतिक्रिया द्यायला, त्या बाबतीत आमच्याशी बोलायला अजिबात कचरू नका.
Yes,
आणि यापुढचेही भाग ऐकतच राहा आणि आमच्याशी बोलत राहा, भेटत राहा.
Share करा, लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या मना रे. नमस्कार.
नमस्कार.